Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महिला मोर्चा भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मनीषा भन्साळी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
हो, येताय ना तुम्ही?
पारस और
चालेल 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 दादा, थांबतो.
चंदारिया नियमित रक्तदान करते हैं। आज भी यहाँ पर मैडम भंसाली जी के बर्थडे के उपलक्ष्य में आयोजित रक्तदान शिविर में उन्होंने सर्वप्रथम रक्तदान किया। उनका ब्लड ग्रुप भी पॉजिटिव है और उनके विचार भी पॉजिटिव है। इसके लिए उनको बहुत बहुत धन्यवाद। Thank you very much.
अभिनंदन, अभिनंदन.
रक्तदाता को हम नमन करते हैं, अभिनंदन करते हैं.
रक्तदाताओं को धन्यवाद.
धन्यवाद. सेंचुरी पूरी हो.
बहुत यश मिलो आने सबने मन से बहुत बहुत धन्यवाद. Thank you, thank you very much.
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you. मेरे पास ये किताब पढ़ेंगे अभी.
हितेश.
हाँ.
तू आ गया.
राहुल कुमार जी.
મને નહીં કરો.
इधर से आप दिखेगा नहीं छोटा है ये हाइट हमारे बहुत परेशान करते
Thank you, thank you.
Photo घेऊ.
हैं. रंग मारना.
Thank you. बंधू आदरणीय हितेशजी कांकरिया अ, यांना दोन शब्द मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते. रक्तदान करने वालों को
धन्यवाद.
हं.
माझी मोठी बहीण मनीषाताई भन्साळी यांचा वाढदिवस हा एक समाजात परोपकार घडवणारा घटनेतून होत आहे. जसं की ब्लड डोनेशन कॅम्प हा रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान म्हणून असा तो मानला जातो. आणि ताई हे अनेक वर्षापासून वाढदिवसाच्या निमित्त रक्तदान हे शिबिर घेत असतात आणि त्याच्यामुळे समाजामध्ये एक चांगला मेसेज हा जात असतो. तर मी व्यापारी आघाडी, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे मी ताईंचं शुभेच्छा देऊ इच्छितो. ताई, आपणास उदंड आयुष्य लाभो, आपली राजकीय कारकीर्द ही नेहमी चांगली राहो आणि भावी नगरसेवक आपण पाहो. धन्यवाद.
सर्वात पहिले मी देवाचा धन्यवाद देते की मनुष्य जन्म मिळाला. आई वडिलांना धन्यवाद देते की त्यांनी चांगल्या परीने संगोपन केलं आणि चांगलं शिक्षण दिलं. त्याच्यानंतर सासूरवाडीचे लोक आहेत ज्यांनी प्रत्येक क्षणी प्रमोट केलं, पुढे येऊ दिलं आणि पूर्ण कुटुंब जेव्हा सोबत असतं तेव्हाच एक स्त्री घरातून बाहेर निघून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करू शकते. आणि राजकारण हे क्षेत्र आपण बघितलं की इथे किती करेजची गरज आहे. तर आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी चांगलं प्रकल्प आपण हाती घ्यावं या उद्देशाने आपण रक्तदान शिबिर प्रत्येक वर्षी आयोजित करतो आणि देवाच्या कृपेने प्रत्येक वर्षी चाळीस प्लस एवढं ब्लड डोनेशन आपण जमा करतो. लायन्स इथे आलेली आहे, त्यांच्या वतीने हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आणि सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद यांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज हा रक्तदान शिबिराचं आपण इथे आयोजन केलेलं आहे. दिवसभरात वेगवेगळे प्रकल्प आपण घेणार आहोत. त्या त्याच्यामध्ये भगवान बाबा आश्रममध्ये मुलींसाठी गोड जेवणाची व्यवस्था केलेली आहे. एड्सग्रस्त मुलं जे आहेत तिथे आपल्याकडून कार्यक्रम आहे, चारा छावणीमध्ये कार्यक्रम आहे आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या त्यांच्या परीने खूप सारे कार्यक्रम लावलेले आहेत. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते.
अ, ताई, एक वेगळा प्रश्न असा होता का आत्ताच बोलताना कोणीतरी सांगितलं का तुम्ही नगरसेविका व्हावं, तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, महापालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर तुम्ही नगरसेविका किंवा भाजपकडून उमेदवारी मागणार का आणि लढणार का?
हो हो खूप चांगला प्रश्न विचारलं. सर्वात आधी तर मी सांगणार की देशामध्ये आपले पंतप्रधान माननीय मोदीजी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उत्कृष्ट नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या कार्यकाळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीला नक्कीच यश मिळेल. आताच आपण बिहारचं बघितलेलं आहे आणि सोलापूरमध्ये तर सतराचे सतरा सीट बिनविरोध आलेले आहे. आता हे असे चमत्कार, मिरॅकल रिझल्ट समोर येणार आहे आणि मी सरकारला, नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देते की पन्नास टक्के आरक्षण हे महिलांसाठी ठेवलेलं आहे आणि हे फक्त शाब्दिक नसून यावेळेस तर एक्कावन्न टक्के महिला यांना आपण तिकीट देणार आहोत. येणाऱ्या मनपाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने सोळा नंबर प्रभागमधून आपली निवडणूक लढण्याची इच्छा आहे. पक्षाच्या आशीर्वादाची, पक्षाच्या जसा आदेश असेल त्या पद्धतीने मागच्या बारा तेरा वर्षापासून आपण भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या पदावर, महिला मोर्चा अध्यक्ष असो, जिल्हा उपाध्यक्ष असो, अशा संघटनात्मक जबाबदारी आपण पार पाडत आहोत. आता पक्ष जसा आदेश देईल तसं आपण पुढे करणार आहोत.
धन्यवाद.